45 सातारा लोकसभेच्या निवडणुकीसाठी आज शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी 16 नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत, तर एकूण 33 नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. वैशाली शशिकांत शिंदे, राहणार लासुर्णे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष. सीमा सुनील पोद्दार, राहणार पुसेसावळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, अपक्ष. प्रतिभा सुनील शेलार, राहणार 79, चकोर बेकरीसमोर, सोमवार पेठ, सातारा, अपक्ष. विठ्ठल सखाराम कदम, राहणार जोर, पोस्ट वैगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा, अपक्ष. शशिकांत जयवंतराव शिंदे, राहणार लासुर्णे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष. प्रशांत रघुनाथ कदम, राहणार वडगाव उमरज, तालुका कराड, जिल्हा सातारा, वंचित बहुजन आघाडी पक्ष. विश्वजित अशोक पाटील, राहणार उंडाळे, तालुका कराड, जिल्हा सातारा, अपक्ष. श्रीमंत छत्रपती उदयनराजे प्रतापसिंह महाराज भोसले जलमंदिर पॅलेस, सातारा, भारतीय जनता पार्टी पक्ष. मारुती धोंडीराम जानकर, राहणार 14, केसकर पेठ कॉलनी, शिवनगर, दरेखुर्द, सातारा शहर, अपक्ष. आनंदा रमेश थोरडोरे, राहणार 62/2, प्रभात टॉकीज परिसर, बुधवार पेठ, कराड, बहुजन समाज पार्टी पक्षाकडून 2 नामनिर्देशन पत्र. अभिजित वामनराव आवाडे बिचुकले, राहणार 338, गुरुवार पेठ, सातारा, अपक्ष. सचिन सुभाष महाजन, राहणार बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, अपक्ष. सदाशिव साहेबराव बागल, राहणार गोवे, तालुका जिल्हा सातारा, अपक्ष. गणेश शिवाजी घाडगे, राहणार शिबेवाडी, कुंभारगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा, अपक्ष. तुषार विजय मोतलिंग, राहणार कळंबे, तालुका वाई, जिल्हा सातारा, बहुजन मुक्ती पार्टी पक्षाकडून नामनिर्देशनपत्र दाखल केले आहेत. Aaghat News Maharashtra, Satara.